ब्रह्म, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांनी अखंड सृष्टी निर्माण केली, परंतु या देवांनाच निर्माण करणारी अधिमाया शक्ती म्हणजेच योगमाया आणि अधिमाया म्हणजेच आई तुळजाभवानी माता, अखंड महाराष्ट्राची कुलमाता, छत्रपती शिवरायांची कुलमाता. तर बांधवांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून एक सुंदर अशी कथा आपण पाहणार आहोत की देव आणि भक्त एक अतूट प्रकारचं नातं असतं, देवी किंवा देव. बांधवांनो, देवाला भक्ताशिवाय करमत नाही आणि भक्ताला देवाशिवाय करमत नाही, असं एक अतूट नातं असतं. याच पद्धतीनं बांधवांनो या ठिकाणी घटना घडलेली खरी आहे. आई तुळजाभवानीचं माहेर कोणतं? सुंदर अशी कथा आहे याच्यामध्ये. त्यासाठी बांधवांना हा व्हिडिओ नक्की ऐका, आपण शेवटपर्यंत ऐका. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. तर बांधवांनो, अधिमाया म्हणजे योगमाया. प्रभू रामचंद्रांची सीता म्हणजेच अधिमाया, लक्ष्मी म्हणजेच अधिमाया आणि आई तुळजाभवानी म्हणजेच अधिमाया, माता पार्वती म्हणजेच अधिमाया. बांधवांनो, अखंड सृष्टीच निर्माण करणारी ही अधिमाया आहे. ध्यान देऊन आपण ऐका. रूप अनेक आहेत, परंतु ही अधिमायाच आहे सगळी. तर बांधवांनो, भगवान श्रीकृष्ण यांना जन्म देणारी देवकी माता, परंतु पालन पोषण करणारी यशोदे माता. जेवढं प्रेम देवकी मातेचं होतं तेवढंच प्रेम बांधवांनो यशोदा मातेचं होतं. अशीच घटना अहमदनगर या ठिकाणी घडलेली घटना आहे बांधवांनो. अहमदनगरचं तेली कुटुंब आणि या तेली कुटुंबामध्ये घडलेली घटना आहे. तर बांधवांनो, व्हिडिओ ऐकल्यानंतर आई तुळजाभवानी मातेचा उदो उदो असे आम्हाला एक कमेंट नक्की द्या. ज्या गावातून व्हिडिओ पाहताय आपण ऐकताय त्या गावाचं नाव नक्की शेअर करा. तर बांधवांनो, निजामाचं राज्य होतं आणि या निजामाच्या राज्यात बुरानशाह नावाचा एक सरदार या ठिकाणी राज्य करत होता. जहागिरी होती अहमदनगरची त्याची. आणि हा जो सरदार होता ना, अतिशय वाईट वृत्तीचा होता. त्याची वासना फार वाईट होती, हैवान होता तो. आणि त्याच गावामध्ये त्याने अनेक अत्याचार चालवले होते. त्या गावामध्ये जर कुणाचं लग्न झालं ना, तर त्या गावामध्ये येणारी नववधू, या नववधूचा भोग तो हा महापापी राक्षस घेत होता. त्याच्या घरी तिला जायला लागायचं. त्याच्या पापाचा घडा तर भरत आला होता. त्याला शिक्षा मिळावी अशी तिथल्या रयतेची इच्छा होती. आणि बांधवांनो, याच बुऱ्हाण शहरामध्ये आई तुळजाभवानीचा एक भक्त राहत होता. बांधवांनो, त्यांचं नाव होतं जानकोजी देवकर. तेली समाजाचे होते. आई तुळजाभवानीची अफाट भक्ती, दररोज नामस्मरण आई तुळजाभवानीचं, प्रत्येक क्षण आई तुळजाभवानीचीच भक्ती करत होते. मातेचं नाव त्यांच्या तोंडी असायचं. आईला हाक मारायची आणि आई तुळजाभवानी त्यांना स्वप्नामध्ये दृष्टांत देत होती.
जानकोजींच्या मनामध्ये नेहमी विचार यायचे की हा दुष्ट पापी, हा बुऱ्हाणशाह, याला देवी माझी नक्की शिक्षा करणार. तर बांधवांनो, जशी पंढरपूरची वारी असती महिन्याची, एकादशीची वारकरी करतात ना, तशीच बांधवांनो जानकोजी देवकर तुळजापूरला जायचे. आई तुळजाभवानीच्या पायाशी नतमस्तक त्या ठिकाणी व्हायचं आणि परत माघारी यायचं. प्रत्येक वारी महिन्याची चालू होती. असंच एक दिवस जानकोजी देवकर तुळजापूरला गेले, मातेच्या पायाची नतमस्तक झाले आणि त्या ठिकाणी मातेला सांगितलं, आई, अखंड सृष्टीची मालकीन आहे तू, महिषासुराला मारणारी तू आहेस. महिषासुर मर्दिनी म्हटलं जातं. अनुभूतीच्या रक्षणासाठी धावून तू आलीस. माता, माझ्या गावामध्ये अन्याय अत्याचार करणारा हा बुऱ्हाणशाह राक्षस, याचा बंदोबस्त कर माता तू. आई बहिणींची इज्जत वाचव माता तू. जानकूंचे शब्द मातेच्या कानावरती पडले. बांधवांनो, या ठिकाणी देव आणि भक्त एक अतूट प्रकारचं नातं असतं. पहा, जानकोजी देवकर मातेच्या पायावरती नतमस्तक होते आणि त्याच ठिकाणी एक फूल कौल म्हणून जानकूंच्या समोर पडलं. साक्षात्कार झाला त्या ठिकाणी. मातेच्या पाया पडल्याने जानकोजी आपल्या गावाला निघून आले, अहमदनगरला, म्हणजेच बुऱ्हाणपूर नाव होतं त्यावेळी. अहमदनगरचं नाव आता अहिल्यानगर असं ठेवण्यात आलं आहे. घरी आले, जेवण केलं आणि झोपलं. आणि बांधवांनो, दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर तेली समाज म्हणजे तेलाचा घाणा, आणि त्याच ठिकाणी सुंदर अशी 12 वर्षाची कन्या त्या ठिकाणी आली. अतिशय सुंदर कन्या दिसल्याबरोबर सूर्याप्रमाणे प्रकाश पडला, अलौकिक तेज पडलं आणि सुंदर अशी कन्या जानकोजींना म्हणाली, बाबा, मी तुमची मुलगी आहे. जानकोजींना वाटलं, मला तर मुलगी नाही आणि ही मुलगी मला म्हणते, परंतु ही अलौकिक लीला आई तुळजाभवानीची असेल म्हणून जानकोजी त्या ठिकाणी गप्प बसले आणि त्या सुंदर अशा मुलीला जानकोजी आपल्या घरी घेऊन गेले. घरातल्या कुटुंबाला सगळं सांगितलंय. आपल्या स्वतःच्या मुलीप्रमाणे तिची जपणूक केली जानकोजींनी, पालन पोषण तशा प्रकारचं केलं. एक कुटुंबातली सदस्य, माझीच मुलगी म्हणून पालन पोषण चालू केलं. तर बांधवांना, या ठिकाणी दिवसामागून दिवस जात होते. सुंदर अशी कन्या मोठी झाली, परंतु गावामध्ये चर्चा झाली, जानकोजींच्या घरी असणारी मुलगी अतिशय सुंदर आहे. ही जी बातमी ना बांधवांनो, वाऱ्यासारखी जो हैवान आहे बुऱ्हाणशाह, या बुऱ्हाणशाहच्या कानावरती पडली. त्यानं तात्काळ आदेश दिला, की जानकोजी देवकरांच्या घरची जी सुंदर अशी मुलगी तिला पालखीत बसून माझ्या घरी आणा. त्या बुऱ्हाणशाहची लोक पालखी घेऊन जानकोजींच्या घरी गेले. जानकोजी घाबरले होते. त्या ठिकाणची आजूबाजूची लोक भयभीत झालेली होती, परंतु ही सुंदर अशी कन्या 12 वर्षाची घाबरली नाही. अहो ती आदिमाया अखंड सृष्टीची मालकीण आहे, ती कशी घाबरणार? या राक्षसांचा नायनाट करण्यासाठी, याचा वध करण्यासाठी, याला शासन देण्यासाठी माता त्या ठिकाणी आलेली होती. ती सुंदर अशी मुलगी पालखीमध्ये बसली. पालखी बरोबर आलेल्या लोकांनी कोणालाही बरोबर येऊन दिलं नाही. जानकोजी तर घाबरले आणि आई तुळजाभवानीचं नामस्मरण घरात बसले बघा, नामस्मरण करत की आता आईच बघून गेली काय हे ते, माझ्या मुलीचं संरक्षण करण्याची जिम्मेदारी आईची आहे. नामस्मरण इकडे चालू झालं. सुंदर अशी कन्या या बुऱ्हाणशाहच्या वाड्यात येऊन पोहोचली. पालखीवर आले लोक बाहेर गेली. हा बुऱ्हाणशाहच्या महालाचा दरवाजा लागला गेला आणि या महापापी हैवानानं हात धरला, तिचा स्पर्श केला. क्षणाचा विलंब न होता बांधवांनो स्पर्श केल्यानंतर अष्टभुजा असं हे रूप, सिंहावर बसलेली माता त्या ठिकाणी प्रकट झाली. हे रूप पाहताच या बुऱ्हाणशाहचे डोळे झाकले. असं तेजस्वी रूप पाहिलं आणि मातेनं फटकन अशी लात मारली या बुऱ्हाणशाला, एका लाथेत खाली पाडलं या महापापी राक्षसाला. आणि बुऱ्हाणशाला त्या ठिकाणी सांगितलं, अरे बाबा, तुझ्या पापाचा घडा पडलाय, तुझा शेवट हा होणार हे निश्चित आहे. तुझं या ठिकाणचं राज्य जाईल, बुऱ्हाण शहर तुझं नष्ट होईल. हा बुऱ्हाणशाह त्या ठिकाणी देवीची माफी मागू लागला, परंतु देवीने लात मारून त्याला पाडलं होतं. आणि त्या ठिकाणून बांधवांनो यानं डोळे झाकले, माफी मागितली, यानं गडगडला तो, परंतु मातेनं त्या ठिकाणी त्याला शाप दिला आणि माता आपल्या मूळ रूपात सुंदर अशी जी कन्या होती त्या कन्येच्या रूपात आली आणि परत आपल्या घरी निघून गेली. म्हणजेच जानकोजी देवकरांच्या इकडे जानकोजी देवकर आई तुळजाभवानीची भक्ती करत होते, म्हणजे नामस्मरण चालू होतं आणि आपल्या कन्येला सुरक्षित पाहिल्यानंतर अक्षरशः डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले. आजूबाजूची गावातली लोक म्हणू लागली की या बुऱ्हाणशाहकडे गेलेली मुलगी परत येत नाही, परंतु ही मुलगी कशी आली, हा काहीतरी दिव्य चमत्कार दिसतो या ठिकाणी. आणि या मुलीला देवी म्हणून लोकांनी स्वीकारलं आणि त्या ठिकाणी हजारो लोक जानकोजी देवकर यांच्या घरी या मुलीच्या पाया पडा येऊ लागले. तो दिवस निघून गेला, परंतु या ठिकाणी देवीला आता काळजी पडली की आता माझं काम या ठिकाणी झालं, मला आता तुळजापूरला जायला पाहिजे. परंतु बांधवांना या ठिकाणी जानकोजींना माहित नव्हतं की ही साक्षात तुळजाभवानी आहे. बघा, मुलगी म्हणून तिचा सांभाळ करत होते. पण त्याच दिवस दुसऱ्या दिवशी कन्येनं सांगितलं की बाबा, तुम्ही आई तुळजाभवानीची फार मोठी भक्ती करता, वारी करता आणि या वेळेला वारीला मला तुमच्याबरोबर यायचे.
हट्ट पकडला. जानकून सांगितलं चल तुला यायचे तर. आणि त्या ठिकाणी बांधवांना अहमदनगरहून जानकोजी देवकर आणि 12 वर्षाची सुंदर कन्या चालत निघाली. चालता चालता बांधवांनो आष्टी नावाचं गाव आहे, अंधार पडला म्हणून त्या ठिकाणी मुक्काम करायचा, दोघेही त्या ठिकाणी थांबले. त्याच रात्री बांधवांनो सुंदर असं एक स्वप्न पडलं जानकोजींना आणि या स्वप्नामध्ये अष्टभुजा सिंहावर बसलेली महिषासुर मर्दिनीचं दर्शन त्या ठिकाणी जानकोजींना झालं. जानकोजी नतमस्तक झाले, जागे झाले आणि पाहिलं साक्षात आदिमाया त्या ठिकाणी आई तुळजाभवानी. रडू लागले. देवीने सांगितलं मला जायला पाहिजे परत माघारी. देवी त्या ठिकाणी दर्शन देऊन गुप्त झाली. परंतु जानकोजी देवकरांना प्रश्न पडला की आता मी माघारी जाऊन करू तरी काय आणि घरच्यांना सांगू काय की माझी मुलगी गेली कुठं. तर बांधवांनो जानकोजी देवकर तुळजापूरला पोचले. तुळजापूरला पोचल्यानंतर बांधवांनो भारती बुवांचा जो मठ आहे मंदिरापासून अगदी जवळ, की ज्या ठिकाणी जगदंबा साक्षात सारीपाट खेळत होती, त्या ठिकाणी बांधवांनो मठाच्याच जवळ एक विहीर आहे. जानकोजींना वाटलं आता जिवंत राहून तरी करायचं काय, माझी मुलगी परत गेली. त्यांना ते दुःख सहन होत नव्हतं, कारण सवय दररोजची लागली होती मुलीची. अफाट प्रेम केलं आपल्या मुलीवर. मग त्या बांधवांनो विहिरीमध्ये आत्महत्या करण्याचा विचार जानकोजींच्या मनामध्ये आला. विहिरीच्या बांधकामावरती उभी राहिली आणि उडी मारणार तोच बांधवांनो आदिमाया शक्ती आई तुळजाभवानीनं साक्षात हात येऊन धरला. जानकोजींना सांगितलं, जानकोजी तू माझा भक्त आहेस, तुझी इच्छा मी पूर्ण केली. अरे तुझ्या घरी येऊन मी काम केलं, गावातल्या लोकांना भयमुक्त केलं आणि तू असा का करतोस? अरे जानकोजी तुझ्या पिढ्यान पिढ्याचा मी उद्धार करील, परंतु असं काम तू करू नकोस, तू आत्महत्या करू नकोस. आणि त्या ठिकाणी बांधवांनो आई तुळजाभवानीने वचन दिलं, जानकोजीला सांगितलं की ज्या पलंगावरती मी निद्रा करते, निद्रा घेते, तो पलंग बनविण्याचं काम हे तुझं आहे आजपासून. ज्या पालखीमध्ये मी विराजमान असते ती पालखी बनवण्याचं काम तुझं आहे आजपासून. बांधवांनो चंद्र आणि सूर्य येतपर्यंत पिढ्याने पिढ्या हे काम मातेनं जानकूच्या कुटुंबाला दिले. आणि आजही बांधवांनो जो पलंग बनवला जातो तो अहमदनगरहून येतो बघा, जानकोजींच्या कुटुंबाकडून, म्हणजे त्यांच्या वंशजाकडून पलंग आणि पालखी. आजही ती परंपरा चालली बांधवांनो. शेकडो वर्षाचा काळ जरी गेला तर ही परंपरा बघा आजही चालू आहे. बांधवांनो आपण ऐकलं असेल ग्रंथामध्ये की संत एकनाथांच्या घरी पंढरीच्या पांडुरंगानं श्रीखंड्या म्हणून पाणी भरलं बघा. एवढी अफाट भक्ती होती त्यांची. तसंच बांधवांना या ठिकाणी जी घडलेली घटना तशीच आहे की जानकोजी देवकरांच्या घरी ज्यांनी अखंड सृष्टी निर्माण केली मातेनं, त्या आदिमाया, ती आदिमाया त्या ठिकाणी राहिली बघा. एक मुलगी बनून त्या ठिकाणी राहिली.
बांधवांनो, ही कथा सत्य आहे. म्हणून जर आपण भक्ती केली, देव किंवा देवता असो, जर भक्ती केली ना तर देव आपल्या घरी यायला तयार असतो कुठे बी, आणि प्रत्येक संकटाची मदत आपल्याला होते बांधवांनो. तर अशा प्रकारे बांधवांनो, तुळजाभवानीचं माहेर म्हणजे अहमदनगर हे असंही म्हटलं जातं. तर सुंदर अशी कथा बांधवांना आपल्याला जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला एक लाईक नक्की करा. आणि जीवनामध्ये बांधवांनो एकदा तरी आई तुळजाभवानीचं दर्शन घ्यायला आपण नक्की जा आणि आम्हाला कमेंट म्हणून आई तुळजाभवानीचा उदो उदो अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.